जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारवार मंचर मंचर APMCचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजीचे. आज मंचरमध्ये एखाद दुसरे कांद्याचे वक्कल 311 ते 315 रुपये प्रति 10 किलो असे एखाद दुसरे वक्कल विकले गेले, तर गोळे कांदे 290 ते 300 रुपये प्रति 10 किलोपर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. एक नंबर कांदे 285 290 रुपये, मीडियम सुपर 275 280 रुपये, गोल्टा गोल्टी 170 ते 270 रुपये, कमी कलर असलेले कांदे 270 275 रुपये, तर बदले कांदे 150 ते 211 रुपयापर्यंत विक्री झाली. मंचर APMCमध्ये आठवड्यातून 3 दिवस रविवार, मंगळवार व गुरुवार असे 3 दिवस मंचर APMCमध्ये कांद्याचे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.